सर्वांना नमस्कार आणि रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवेमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. श्रावण महिन्यातील सुंदर आणि मंगलमय प्रभात आणि या दिवशी आमच्या रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवेमध्ये आम्ही शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नागपंचमी सणाचे आयोजन केले होते आणि या सणासाठी आमच्या विद्यार्थ्यांनीसुद्धा नागदेवतेंच्या मूर्ती आणलेल्या होत्या. सर्वकडे मंगलमय असे वातावरण होते, सुंदर वातावरण होते आणि या वातावरणामध्ये आम्ही नागपंचमीचा सण साजरा केला. आजच्या या सणासाठी आमच्या शाळेने पूर्वनियोजन केले होते. विद्यार्थ्यांनाच आम्ही नागदेवतेच्या मूर्ती आणायला सांगितलेल्या होत्या आणि त्याचबरोबर विद्यार्थी सगळेजण नागमूर्ती घेऊन आले आणि त्यानंतर मात्र आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या उपशिक्षिका सौ ठाकूर मॅडम यांनी केले आणि आमच्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री म्हात्रे सर यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन आणि पूजनसुद्धा झाले. आजच्या या नागपंचमीच्या सणाच्या दिवशी शाळेमध्ये सुद्धा भक्तिमय वातावरण निर्माण झालेले होते. सर्वकडे उत्साहाचे, आनंदाचे वातावरण होते. मुलंसुद्धा तयारीमध्ये आलेली होती. त्यानंतर आम्ही सर्वांनीसुद्धा दर्शन घेतले, पूजा केली, विद्यार्थ्यांनीसुद्धा नमस्कार केला आणि अशा प्रकारे आमची आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात झाली. विद्यार्थ्यांनीच काही आणलेले फोटो होते, काही मूर्ती आणलेल्या होत्या आणि आमची पूजा झाली. त्यानंतर आम्ही चणे असतील किंवा लाह्या असतील, चुरमुरे होते, यांचा नैवेद्य ठेवला आणि त्यानंतर मात्र आमच्या शाळेतील आदरणीय शिक्षक श्री म्हात्रे सर यांनी विद्यार्थ्यांना नागपंचमी या सणाची माहिती सांगितली आणि श्री म्हात्रे सरांनी विद्यार्थ्यांना फक्त माहितीच नाही सांगितली तर विद्यार्थ्यांकडून सुद्धा प्रश्नोत्तर आणि चर्चा पद्धतीने काही उत्तरंसुद्धा घेतली. त्यांच्याशी विद्यार्थ्यांशी चर्चा केली. विद्यार्थीसुद्धा विद्यार्थीसुद्धा उत्तरं देत होते, बोलत होते आणि अशा प्रकारे आमचा हा नागपंचमीच्या सणाचा कार्यक्रम सुरू होता. त्यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांना खाऊ म्हणून प्रसादाची सुद्धा आम्ही व्यवस्था केली होती. यामध्ये चणे होते, कुरमुऱ्या होत्या, चुरमुऱ्या होत्या आणि अशा प्रकारे सर्व प्रकारचा जो प्रसाद होता तो एकत्र केला जात होता आणि एकत्र केल्यानंतर आम्ही देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर सगळ्या विद्यार्थ्यांनासुद्धा त्याचं वाटप करण्यात आलं. अगदी विद्यार्थ्यांनीसुद्धा तो प्रसाद आवडीने खाल्ला आणि अशा प्रकारेच आपण विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी विविध उपक्रमांचे आपल्या शाळेमध्ये आयोजन करीत असतो. त्याप्रमाणेच आमच्या रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा नवीन शेवे येथे विविध क्रमांचे विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते.
आणि आपण ज्याप्रमाणे घ घरी सण साजरे करतो त्याप्रमाणे शाळेतसुद्धा प्रत्येक सण अगदी आमच्या शाळेमध्ये साजरा केला जातो. त्यामुळे विद्यार्थ्यांना त्या सणाची माहिती तर सांगितलीच जाते, त्याचबरोबर विद्यार्थ्यांनासुद्धा प्रत्येक गोष्टीची माहिती असली पाहिजे. आपण तो सण का साजरा करतो, त्या सणाचे काय महत्त्व आहे, आपली संस्कृती काय आहे, या गोष्टींचीसुद्धा विद्यार्थ्यांना यातून माहिती दिली जाते. आणि अशा प्रकारे आज आम्ही नागपंचमीचा सण खूप आनंदामध्ये साजरा आणि अशा प्रकारे कोणत्याही उपक्रमामध्ये आमच्या सर्व टीमची, सर्व शिक्षकांची मेहनत ही खूप असतेच. यानंतर भेटू आता पुढील उपक्रमामध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.